Preview.
Pune महापालिकेच्या महापौर पदासाठी आज उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवरती पुणे महापालिकेत 4 वर्षांनंतर उमेदवारांची, कार्यकर्त्यांची आणि ज्यांची नावं चर्चेत आहेत त्यांची जी रेलचेल जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. सध्या मी पुणे महापालिकेत आहे, नगर सचिव कार्यालयात. इथेच उमेदवारी जो म्हणजे महापौर पदासाठीचा जो अर्ज आहे तो घेण्यात येणार आहे. नगर सचिव योगिता भोसले यांच्याकडून संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती पार पाडली जाईल. अर्ज जे आहे ते घेतले जातील आणि त्याच्यानंतर ते भरून पुन्हा त्यांच्याकडे दिले जातील. या संदर्भातील सगळी जी प्रक्रिया जी आहे ते नगर सचिव योगिता भोसले जे आहेत त्या करणार आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती पुणे महापालिकेत भाजपच्या जे नगरसेवक आहेत त्यांची रेलचेल जी आहे ती पाहायला मिळत आहे. सध्या भाजपची पुणे महापालिकेवरती एका हाती सत्ता आलेली आहे. 165 नगरसेवकांपैकी तब्बल 119 नगरसेवक जे आहेत ते भाजपचे निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे नगरसेवक जो आहे तो भाजपचाच होणार आहे आणि ती देखील महिला होणार आहे, कारण की आरक्षण जे आहे ते सर्वसाधारण गटासाठी जे आहे ती निघालेली आहे. या पार्श्वभूमीवरती सध्या अनेक नावं चर्चेत आहेत. त्यातलं वर्षा तापकीर नाव असेल किंवा मंजुषा नागपुरे नाव असेल, स्वर्धा बापट नाव असेल, ही जी नावं आहेत ती अत्यंत चर्चेत आहेत, खूप आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तत्पूर्वी आपण बघू शकतो की इथे भाजपचे जे नगरसेवक आहेत किंवा RPI जे भाजपच्याच सोबत ज्यांनी ही निवडणूक लढली होती त्यांचे कार्यकर्त्यांची, त्यांच्या नगरसेवकांची इथे गर्दी पाहायला मिळते. आणि त्या संदर्भातीलच आता महत्त्वाचा निर्णय जो आहे तो या सगळ्या संपूर्ण प्रक्रियेत येणार आहे. तसंच उपमहापौर पदासाठी RPI जो रामदास आठवले यांचा जो गट आहे RPI त्यांच्याकडून परशुराम वाडेकर जे आहेत त्यांना हे पद मिळू शकतं अशी दाट शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तसे त्यांचे कार्यकर्ते इथे देखील आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं. त्या संपूर्ण प्रक्रिया आज जी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया होईल, छाननी होईल आणि त्याच्यानंतर 9 तारखेला भाजपचा महिला महापौर कोण असेल हे ठरेल. आणि तसंच भाजपकडून ही जी निवडणूक आहे ती बिनविरोध होण्याचे प्रयत्न देखील चालू आहेत. कोणीही बंडखोरी करू नये किंवा कोणीही जास्त तानातान करू नये याच संदर्भात भाजपकडून सर्वांचे जे उत्सुक उमेदवार आहेत किंवा त्यांची मनधरणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि भाजपकडून ही जी महापौर पदाची जी निवडणूक आहे ती बिनविरोध व्हावी या प्रकारचे प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतं. सगळे नगरसेवक सध्या महापालिकेत येत आहेत. गणेश बिडकर जे आहेत भाजपचे सभागृह नेते त्यांची भेट घेत आहेत. एकंदरीत चर्चा होईल आणि कोणाचं नाव अंतिम निश्चित केलं जाईल याकडे सर्वांचंच लक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.